मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
ते पूर्वीची शाळा कुठं पाटलाच्या गोठ्यात, पडक्या वाड्यात भरायची, पण संस्कार संपन्नता होती बरे का. आता इमारती मोठ्या आहे. पूर्वीचे गुरुजी टोपीवाले, धोतरवाले, नेहरू सदरा, पण काय प्रेम विद्यार्थ्याबद्दल असायचं. 3 दिवस विद्यार्थी जर आला नाही वर्गात तर चौथ्या दिवशी गुरुजी पाटलाकडे अंगणात उभे राहून, पाटील आहे का घरी? आत या हो गुरुजी, बसा, चहा घ्या. कसं येणं केलं? तुमच्याकडेच एक नंबरचा हुशार विद्यार्थी तुमचा मुलगा, कधी शाळा बुडवत नाही हो, 3 दिवस झाले आला नाही, काळजी वाटली, बरं नाही का हो त्याला, आजारी आहे का हो? डबडबल्या डोळ्यानं चौकशी, काय नातं होतं. तिकडनं जर गुरुजी आले आणि इकडनं विद्यार्थी जायला लागले तर सगळे विद्यार्थी रस्त्याच्या खाली उतरायचे, गुरुजींना रस्ता मोकळा करून द्यायचे. आता थोडा फरक झाला. तिकडनं जर कॉलेज कुमार आले, इकडनं सर जाऊ लागले, सगळे सर डांबरीच्या खाली सरतात आणि कॉलेज कुमारांना अख्खा रोड रिकामा करून देतात. कालाय तस्मै नमः. कॉफी पकडल्याचा राग विद्यार्थ्याला आल्यामुळे भर चौकात गुरुजीच्या श्रीमुखात भडकावली. पेपरला वाचतो, कुठं चालला दर्जा? लक्षात घ्या. पूर्वी गोठ्यामध्ये पडक्या वाड्यात शाळा भरत होती, संस्कार संपन्नता होती. आता इमारती मोठ्या झाल्या, संस्कार संपुष्टात आले. म्हणून ते पडक्या वाड्यात शाळा, जुनी मूर्ती गणपतीची होती. आणि पूर्वीचे विद्यार्थी म्हणजे 10-12 वर्षे वयाचा विद्यार्थी पहिलीला. काही काही अशा बाता मारतात रविदास. 5 दिवस लग्न झालं मात्र माझं, 5 दिवस म्हणजे काही कामं होते का नाही तुम्हाला? काही तर असं सांगतात 15 वर्षाचा होईपर्यंत कपडे नव्हते महाराज. कशात काय भूषण. 10-12 10-12 वर्षाचे विद्यार्थी, उन्हाळ पोरं. गुरुजी यायच्या आधी शाळेत आले वर्गात. गणपतीची जुनी मूर्ती होती अशोकराव. एक त्यातलं जास्त बिलिंदर होतं, ते गणपतीजवळ गेलं दुपारच्या सुटीत आणि त्याच्या पोटावून हात फिरवता फिरवता बिंबीत बोट घातलं, काही कारण नसताना गणपतीच्या बिंबीत. बऱ्याच दिवसाचा त्याच्यात विंचू होता. हा, जसं बोट आलं विंचवानं प्रसाद दिला, हात झटकायला लागलं, पण ते इतकं बिलिंदर होतं चेअरमन साहेब, आता ही रडण्याची वेळ नाही म्हणला, बाकीचे मित्र बिना प्रसादाचे राहतील. इतकं बिलिंदर.
अशीच कळ सोसली जोरात बोट दाबून. गोंद्या काय गार वारा याच्यात बोट घाल. आला ना गोंद्या. गोंद्यानं बिंबीत बोट घातलं, त्यालाही चावला. गोंद्याच्या लक्षात आलं यानं फसवलं मला, पण बाकीचे मित्र तसेच राहतील. नार्या काय खरंच किरेले का गार वारा. इठ्या महाद्या. सगळ्या वर्ग प्रसाद घेऊन तृप्त झाला. इतक्यात गुरुजी वर्गात आले. बरं का, हे नीट ऐका. पोरं गणपतीजवळ होते सगळे, गुरुजी आल्यावर बसले. गुरुजी खुर्चीवर बसले, टेबल पुढे आहे. हे 10-12 पोरं लाईनमध्ये बसलेले त्यांच्या पद्धतीनं. गुरुजीनं विचार केला की हे मी आलो तेव्हा टोळकं तिथं काय करत होतं, आणि यांची दबक्या आवाजात चर्चा चालू झाली मुलांची. आपलं झालं का, पण गुरुजी बिना प्रसादाचेच राहिले ना, बेलिंदर होते. गुरुजीनं विषय काढला, बाळांनो मी आलो तेव्हा तिथे गणपतीच्या मूर्तीजवळ काय करीत होता? ज्यानं पहिलं बोट घातलं तेच उठलं. किती वर्ष झाले गुरुजी या शाळेत तुम्हाला? जसं ऑडिटर. मला 10 वर्षे झाले बाळा, आणि माझी वागणूक चांगली असल्यामुळे सेवानिवृत्त याच गावात होण्याची दाट शक्यता आहे. 10 वर्ष झाले तरी गणपतीच्या बिंबीतलं महात्म्य माहीत नाही तुम्हाला? काय आहे रे, गार वारा आहे गुरुजी. करणाऱ्या हो गुरुजी, विठ्या हो गुरुजी. गुरुजी उठले भो. साधूशी न कळे दुर्जनाची बुद्धी. बैराम बाबा काय माहिती यांच्या मनात काय आहे. तोपर्यंत शांत होते बाराही. ए हसू नका का गुरुजी वापस येईल, हसू नका, शांत. आणि गुरुजीनं बाही सारूनच बोट घातलं. आतल्याचं ठरलं होतं, गुरुजी असो की विद्यार्थी, प्रसादात भेदभाव करायचा नाही. तुका म्हणे भेदाभेद गेला वाद खंडुनी. जसं गुरुजीनं बोट घातलं आणि विंचवानं नांगी मारली, गुरुजी हात झटकतच खुर्चीजवळ, आणि हे पोरं दात काढू लागले एवढे. आता जमलले का पोरं म्हणतात. गुरुजी म्हणाले, बाळांनो गारवारा नाही रे ले का, तो विंचू आहे, विंचू आहे. आणि तो चावला म्हणजे दुःख पदरात पडतं. दृष्टांत संपला माझा.
नाऱ्यानं विठ्याला, विठ्यानं गोंद्याला, गोंद्यानं महाद्याला गारवारा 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 करू करू फसवलं. तसं आमच्या पंजोबानं आमच्या आजाला, आमच्या आजानं आमच्या बापाला, आमच्या बापानं वैशाखात आम्हाला गारवारा घे उरकून, गारवारा घे उरकून, गारवारा. पण जसे गुरुजी वर्गात आले तसं आमच्या सद्भाग्यानं संत आमच्या जीवनात येतात. मग ते सांगतात, पोरो गारवारा नाही रे, दुःख बांधवडी
आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार, आहे हा संसार. सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे. दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार, आहे हा संसार. सुखाचा विचार सुखाचा विचार नाही कोठे, नाही कोठे, नाही कोठे. दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार. सुखाचा विचार
तसं गुरुजी सांगतात, बोट घालू नका, गारवारा नाही का दुःख आहे. संत दुःख बांधवडी सुख नाही कोठे आले या संसारी. म्हणून तेची चकारात्मक तेची माझे हित करीती सकळ. इथपर्यंत आलो आपण. मग सकळ हित म्हणजे नेमकं काय? जेणे हा गोपाळ कृपा करी, हे त्याचं उत्तर आहे. गोपाळाची कृपा जीवावर होणे याला म्हणतात हित, एवढं लक्षात ठेवा. आणि त्याची कृपा जीवावर होण्यासाठी मध्ये संताची गरज असते. चेअरमन साहेब, वेगळ्या विचारात बाप असतो, दुबार संकट पेरणीचं, पहिलंच कर्ज काढून बियाणं आणलं, आता काय करावं? जेवायला बसलेला बाप, शाळेत जाणारा 12 वर्षाचा मुलगा विद्यार्थी, फीला पैसे पाहिजे पप्पा.
बाप टेन्शन मध्ये होता. जा शिकलाच पाहिजे का तू मोठा साहेब होणार आहे, नाही पैसे माझ्याकडे. पोर रडकुंडीला आलं. मम्मीनं इशारा केला, इकडे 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 इकडे, काय हे जाऊ दे बाहेर जेवून, पैसे मी देते. मम्मी याच कामावर असते वेल्डिंगच्या. हां, मम्म्या हुशार. आणि झालं, बाप गेला जेवून. मम्मी तू म्हणाली होती ना पप्पा गेल्यावर पैसे देईल, दे ना पैसे. तिच्या लक्षात आलं, मी तर म्हटलं याला पण पैसे माझ्याकडे नाही, पण तिच्या लक्षात असं आलं याचा बाप जरी जेवून गेला तरी याच्या बापाचा कोट खुंटीलाच टांगू नाही. मम्मी गेली बैराम बाबा, कोटच्या खिशातले पैसे काढले आणि बाळाजवळ दिले. माझा दृष्टांत संपला. कोट बापाचा पण हात मात्र आईचा. बापाच्या कोटच्या खिशातले पैसे बाळाजवळ येण्यासाठी मध्ये मायच्या हाताची गरज आहे, तसं जीवावर कृपा देवाची होण्यासाठी मध्ये संताची गरज आहे. जेणे हा गोपाळ कृपा कर,
जेणे हा गोपाळ कृपा कर, जेणे हा गोपाळ.
बस बस, एकदा सांप्रदायिक पूर्वक bhajan घेऊ आणि बरोबर 10:30ला मोकळे करतो तुम्हाला. सर्वांनी हात वर करा शूटिंगवाले, हे एवढा हात बघा रे बाबा, वा वा शाबास. भगवान बाबा मजा आहे बा. आता राजूरला आहे ना आपण, भगवान बाबा असल्यावर आनंद ही आनंद. विठोबा रखुमाई टाळी टाळी एक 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 शाबास. मला काय पराधीन समजता का तुम्ही? चांगले कोठून आणावे गोपाळा, आणा आमोचा दुबळा संसार. त्याच गोपाळात एक रूपात तुकोबाराय आहे. देवा घरी जा म्हणता, घर आहे का आम्हाला? तुझं लागी सर्व घरदार जाळले संसार, तुका म्हणे हरी माझं कोणी नाही घरी. तुम्हाला नाही हो बाबा, या बाकीच्या गोपाळांना तसली वसिलेबाजी चालणार नाही देवा. मग सगळ्या गोपाळांच्या शिदोऱ्या तुमच्या शिदोरीमध्ये मिसळून घ्या. करावं लागलं का नाही देवाला? का मध्यस्थी तुकोबारायणी केली. मग देवाची इच्छा नसली तरी संतांनी मध्यस्थी केल्यानंतर धरी तिच्या हाती संत कृपावंत, मग पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा. म्हणून देवाची कृपा जीवावर होण्यासाठी मध्ये गरज संताची आहे. जेणे हा गोपाळ कृपा करी, याचं नाव हित आहे, त्याची माझे हित करीती सकळ. मग तेवढ्यासाठी दास्यत्व आणि विश्वास, अरे तेवढ्यासाठीच नाही, जर साधक भागला दमला तर अशा वेळेला संत कडेवर घेतात.
भगलिया मन वाहती लकडिये, भगलिया मन
शाबास.
वाहती लकडी.
मराठी हॉटस्पॉट.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
आपल्या सगळ्यांचा मराठी.